कोरोना संसर्गामुळे मृत्यू झालेल्या नागरिकांच्या निकटच्या नातेवाईकांना 50,000ची आर्थिक मदत शासनातर्फे मिळणार आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज मागविण्यात आलेले आहे. मात्र या ऑनलाईन सॉफ्टवेअरमध्ये मोठ्या प्रमाणात सावळा गोंधळ दिसून येत आहे. अमरावती महानगरपालिका हद्दीत कोरोनामुळे 567 मृत्यू झाले आहे. मात्र चक्क 940 अर्ज आल्याने खळबळ उडाली आहे. यात नागपूरसह ग्रामीण भागातून देखील अर्ज आले आहे. तर हे अर्ज चुकीने आले असावे असे स्पष्टीकरण मनपा आयुक्त प्रशांत रोडे यांनी दिले. तर कोरोना झाल्याने रुग्णालयातून सुट्टी झाल्यानंतर 30 दिवसात मृत्यू झाल्यास त्यांना देखील मदत मिळणार असल्याचं आयुक्त प्रशांत रोडे यांनी सांगितले.
अमरावती महानगरपालिका क्षेत्रामध्ये 567 लोकांचा कोविडने मृत्यू झालेला आहे आणि आता शासनाने कोविडने मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या निकटच्या नातेवाईकाला 50,000 सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयाच्या अनुषंगाने काही अर्ज आमच्याकडे प्राप्त झाला आहे. जवळजवळ 940 एवढे ॲप्लिकेशन्स आपल्याकडे प्राप्त झालेले आहेत. यातले 170 जे अर्ज आहेत त्यांची तपासणी करून आपण ते फॉरवर्डसुद्धा केलेले आहेत मंजुरीसाठी. आता प्रश्न असा आहे की रेकॉर्डला 567 असताना 940 अर्ज का आलेले आहेत? तर याचं कारण असं असू शकतं की काही लोकांनी चुकून या नागपूरच्या व्यक्तीने अमरावतीमध्ये अप्लाय केलेला असेल किंवा ह्या योजनेमध्ये अशी सुद्धा तरतूद आहे की एखादा रुग्ण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला आणि तेव्हा पॉझिटिव्ह होत आहे आणि त्यांना इथून डिस्चार्ज झाला, बरे होऊन गेलेत आणि 30 दिवसाच्या आत जर मृत्यू झाला असेल तर त्यांनासुद्धा हे सानुग्रह अनुदान मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच 567पेक्षा जास्त लाभार्थी आपल्याकडे येऊ शकतात.
आतापर्यंत किती रुग्णांच्या नातेवाईकांना मदत मिळाली?
आपण 170 लोकांना इथून आतापर्यंत अर्ज ची शिफारस केली आहे त्यांचे योग्य असल्यामुळे. तर त्यातल्या किती लोकांना मिळाले त्याचा डेटा माझ्याकडे नाही आहे, परंतु त्यातल्या काही लोकांना अनुदान मिळालेलं आहे.
Vidarbha news bureau, Amravati.